नमस्कार, मी Dr. Sanjay Swami, Bahujan Hitay या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिवाळा आणि हार्ट अटॅक याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. थंडीमध्ये हार्ट अटॅकचा धोका का वाढतो? हार्ट अटॅकचे प्रमाण पहाटेच्या वेळी थंड वातावरणामध्ये जास्त का असते? विशेषतः जास्त थंडीच्या वेळेस पहाटे अटॅक येण्याची शक्यता वाढते आणि जर हा अटॅक सिव्हिअर असल्यास जीवन सुद्धा संपू शकते. हे आपण सध्या पाहत आहोत, अनुभवत आहोत. हा हिवाळ्यामध्ये हार्ट अटॅकचा धोका कोणत्या व्यक्तीला जास्त आहे याबाबत आपण सर्वप्रथम माहिती घेऊ. ज्या व्यक्तींचा BP जास्त आहे त्यांना या सकाळी थंडीच्या वेळेस हार्ट अटॅकचा धोका जास्त संभवतो. नंबर दोन, ज्या व्यक्ती Diabetes आहेत, ज्यांना शुगर आहे, अशा व्यक्तींमध्ये सुद्धा आपण ह्या सकाळी हिवाळ्यामध्ये सकाळच्या हार्ट अटॅकचं प्रमाण सुद्धा जास्त आढळून येत असतं. आणि तिसरी गोष्ट, जे वयस्कर व्यक्ती आहेत, ज्यांचं वय पन्नास वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, यांच्यामध्ये ह्या थंडीच्या वेळेस पहाटे हार्ट अटॅकचा धोका जास्त संभवत असतो. आता आपण याचे डिटेलमध्ये माहिती पाहू. सर्वप्रथम BP, ज्यांचा रक्तदाब रक्तदाब जास्त आहे अशा व्यक्तींना पहाटे हिवाळ्यामध्ये थंडीच्या वेळेस हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण जास्त का असतं याबाबत माहिती पाहू. थंडीमुळं आपल्या सर्व रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या आकुंचन पावलेल्या असतात, कॉन्ट्रॅक्ट झालेल्या असतात. त्यामुळं आपला हृदयाला शरीरामध्ये संपूर्ण रक्त पुरवठा करण्यास, व्यवस्थित करण्यासाठी त्याला प्रेशर वाढवावं लागतं. म्हणजेच पर्यायानं आपलं ब्लड प्रेशर हृदय हे नैसर्गिकरित्या वाढवून रक्तपुरवठ्याचं काम करत असतं. त्याच्यामुळं ज्या व्यक्तींना अगोदरच BP आहे अशा व्यक्तींमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण जास्त असतं. नंबर दोन, शुगर. ज्या व्यक्तींमध्ये शुगर आहे, जे व्यक्ती Diabetes आहेत, अशा व्यक्तींमध्ये सुद्धा हे हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण जास्त का असतं याबाबत माहिती पाहू. आपण पाहतो, जसं ज्यावेळेस नॉर्मल रक्त असतं त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जर योग्य असेल तर ते रक्त प्रवाही पातळ असतं. आपण पाहतो साध्या पाण्याचं आणि साखर टाकलेल्या पाण्याचं जर आपण विचार केला तर साखरेचं पाणी हे साध्या पाण्यापेक्षा घट्ट असतं. त्याच नियमाप्रमाणे आपल्या सा रक्तामध्ये जर साखरेचं प्रमाण जास्त असेल तर नॉर्मल रक्तापेक्षा साखरेचं प्रमाण जास्त असलेल्या रक्ताचं जे काही पातळपणा आहे तो कमी झालेला असतो. ते रक्त थोडंसं त्या मानानं घट्ट झालेलं आपल्याला आढळून येतं. त्यामुळं घट्ट झालेलं रक्त आणि वातावरणातली थंडी यामुळं हे जे रक्त आहे ते केव्हाही कोठेही घोटू शकतं. गोठी त्याची गुठळी तयार होऊ शकते आणि ही गुठळी किंवा हे रक्त गोठलेलं जर हृदयात गेलं किंवा हृदयामध्ये रक्त गोठलं तर आपल्याला हार्ट अटॅकचा धोका संभवतो. नंबर तीनचं कारण आहे वय. ज्या व्यक्तीचं वय पन्नास वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशा व्यक्तींमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण जास्त का असतं याबाबत आपण माहिती पाहू. कसं असतं, वयानुसार आपल्या सर्व ज्या रक्तवाहिन्या आहेत ह्या कठीण झालेल्या असतात आणि कठीण झालेल्या रक्तवाहिन्यामध्ये ज्यावेळेस रक्त वाहतं त्यावेळेस त्या रक्तवाहिन्यातला लवचिकपणा, फ्लेक्झिबिलिटी हे कमी झालेली असते. त्यामुळं फ्लेक्झिबिलिटी कमी झाल्यामुळं पर्यायानं जसं जसं वय वाढतं तसं तसं रक्तदाब वाढत असतो. आपल्याला सगळ्याला माहिती आहे हार्ट अटॅकला सगळ्यात महत्वाचं कारण रक्तदाब वाढणं. तर ह्या तिन्ही गोष्टीमुळं BP, शुगर आणि नैसर्गिकरित्या वय वाढणं ह्या गोष्टीमुळं अटॅकचा धोका हिवाळ्यामध्ये थंडीच्या वेळेस जास्त उद्भवत असतो. आता आपण पाहूया, साधं व्यक्तीला हार्ट अटॅक हिवाळ्यामध्ये येण्याचं प्रमाण त्या मानानं कमी आहे, पण ज्या व्यक्तींना BP आहे त्यांना हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि जर BP सोबत शुगर असेल आणखीन त्याची शक्यता त्याच्यापेक्षा दुप्पट होते. आणि शुगर, BP आणि वय ह्या तिन्ही गोष्टी जर एकत्र आल्या तर हे प्रमाण तीन ते चार पटीनं वाढलेलं असतं. म्हणून आपण यामध्ये काय काळजी घ्यायला पाहिजे याबाबत आपण थोडक्यात माहिती पाहू. पहाटेच्या थंडीच्या वेळेस वॉकिंगला न जाणं आणि पहाटे थंडीच्या वेळेस व्यायाम टाळावा. ज्या व्यक्तीला BP आहे, शुगर आहे आणि ज्यांचं वय पन्नास पेक्षा जास्त आहे यांनी या गोष्टी टाळायला पाहिजे. सर्वप्रथम आयुर्वेद शास्त्रानुसार वयाच्या पन्नास नंतर शरीरामधले वाताचं प्रमाण वाढलेलं असतं आणि हे वातच आपल्या अटॅकला कारणीभूत ठरू शकतो. म्हणून आपण पहाटेच्या वेळेस ज्यांना शुगर BP आहे, ज्यांचं वय पन्नास पेक्षा जास्त आहे त्यांनी थंडीपासून बचाव करावा. थंडीमध्ये फिरायला जाऊ नये, व्यायाम करू नये. त्यांनी व्यायाम हा सायंकाळी करावा. ज्यावेळेस वातावरणामध्ये थंडी जास्त नसते अशा वेळेस आपण व्यायाम करणं हे आपल्यासाठी हितावह आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय उपाय करता येईल? सर्वप्रथम आपण थंडीमध्ये फिरणं, जाणं, व्यायाम करणं हे टाळायला पाहिजे. नंबर दोन, आपण ज्या पद्धतीनं गाड्याची सर्व्हिसिंग करतो तसं प्रत्येक ज्या व्यक्तींना शुगर BP आहे त्यांनी हिवाळ्यामध्ये वारंवार त्यांचं शुगर आणि BP, गरज पडली तर ईसीजी, गरज पडली तर अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, त्यातून आपल्याला त्या तपासण्या कराव्या लागतात. जर ज्यांचा BP जास्त आहे त्यांनी वेळीच जर औषधोपचार घेऊन त्या बीपीला जर कंट्रोल केलं, ज्यांची शुगर जास्त आहे त्यांनी वेळीच औषधोपचार घेऊन जर त्या शुगरला कंट्रोल केलं, आपण वयाला तर कंट्रोल करू शकत नाही, पण आपल्या हातामध्ये शुगर आणि BP ह्या दोन गोष्टी कंट्रोल करण्यासारख्या आहेत. आपली दिनचर्या, आपली आहार, आपल्याला जे डॉक्टरांनी सल्ला दिलाय त्या पद्धतीनं आपण हे याचं अनुकरण करावं आणि याच्यापासून आपण बचाव करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, आपण शुगर आणि बीपीची औषधं का खातो याबाबत थोडीशी माहिती घेऊ. आपण शुगर आणि बीपीचे औषधं आयुष्यभर का खातो? तर आपल्याला हार्ट अटॅक येऊ नये, कोणताही अटॅक येऊ नये यासाठी आपण आयुष्यभर औषधं खातो. पण काही लोकांचा समज असा आहे, मला काही त्रास नाही, मी कशाला शुगरची औषधं खाऊ, मी कशाला बीपीची औषधं खाऊ, असं म्हणणारे लोक आज समाजामध्ये खूप आहेत. पण मित्रांनो, जीवन हे अमूल्य आहे. आपण ह्या अटॅक येऊ नये म्हणून आयुष्यभर गोळ्या खातो आणि त्या गोळ्या जर मध्येच बंद झाल्या, आपला BP वाढू शकतो, आपली शुगर वाढू शकते आणि आपण थंडीच्या वेळेस जर बाहेर पडलात हिवाळ्यामध्ये तर अटॅकचा धोका आणखीन संभवतो, जेणेकरून आपल्या जीवावर सुद्धा ह्या गोष्टी बितू शकतात. त्यासाठी आपण सर्वांनी काळजी घ्या, वेळेला डॉक्टरांचा सल्ला घ्या, शुगर BP हमेशा चेक करत राहा आणि डॉक्टरांनी दिलेली औषधं वेळेवर घ्या. एवढाच मी सल्ला या ठिकाणी आपल्याला देतो. आपल्याला जर हे मी सांगितलेली माहिती योग्य वाटल्यास आपण ही माहिती इतरांना पाठवा. माझं Bahujan Hitay YouTube channel subscribe करा आणि सुखमय जीवन जगा, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि येथे थांबतो. नमस्कार.